Pune digital मीडियामध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज सांबरे परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज आपण सॅलिबरी पार्क येथे एकनाथ ढोले यांनी जो शिवसेनेच्या वतीनं आज जो मेळावा घेतलेला आहे, कार्यकर्ता मेळावा, त्यानिमित्त आज येथील स्थानिक समन्वयक महाराष्ट्र पुणे शहर असे आपले लाडके माननीय श्री रवींद्र भाऊ धंगेकर यांना आपण पुणे डिजिटल मीडियाच्या वतीनं आपले स्वागत आहे. भाऊ, आपण जो आता जो मेळावा कार्यक्रम घेतला घेतलेला आहे तर त्याविषयी आपण कार्यकर्त्यांना काय संबोधन देणार?
ह्याच्यामध्ये आमचा एकनाथ ढोले हा जुना शिवसैनिक आहे, कार्यकर्ता आहे, सर्व समाजामध्ये त्याने काम केलेलं आहे, सर्वांच्या सुखदुःखाला तो नेहमी जात असतो आणि कायम या भागामध्ये त्यांनी सामाजिक आणि राजकीय काम करताना कुठलाही द्वेष न करता सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून आणि प्रामुख्याने सर्वसामान्य तीन दुबळ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं त्यांनी आयुष्यभर काम केलं. त्याची पावती म्हणून त्याला कॅन्टोन्मेंटचा अध्यक्ष म्हणून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याला काम करण्याची संधी मिळाली. एक चांगला उमदा कार्यकर्ता आहे, सर्व समाजाला घेऊन जाणार आहे. आज त्यांनी कॅन्टोन्मेंटचा मेळावा घेतलाय. अनेक युवक, अनेक आमच्या भगिनी या ठिकाणी त्यांनी पक्षामध्ये विलीन करून घेतल्या, त्यांना जबाबदाऱ्या दिल्यात आणि एक चांगला कार्यकर्ता आहे. आणि कॅन्टोन्मेंट भागामध्ये शिवसेनेची ताकद वाढण्याचा तो काम करा हा माझा विश्वास आहे, कारण तो धडपड आहे, कायम समाजात काम करणारा, आपला व्यवसाय सांभाळत सांभाळत कायम एका मोठ्या या भागात मोठ्या हस्तीशी तो लढतो, लढाई करतो. शेवटी लढणाऱ्याला किंमत आहे आणि ते लढतो आणि लढणारे लोक कायम मला आवडतात, त्यामुळे मी त्याच्या कार्यक्रमाला मुंबईवर आलोय आणि एकदम चांगला आहे. आणि एक चा-, एक चांगलं नेतृत्व हे उभं करण्यासाठी तो स्वतः आणि सगळे युवक आज तो उभा करेल, एक चांगली विचारधारा रुजवायचं शिवसेनेचं काम त्या भागामध्ये तो करेल. मी त्याला मनापासून शुभेच्छा देतो. त्याचा सगळा परिवार या ठिकाणी उपस्थित आहे, सगळे शिवसेनेचा परिवार उपस्थित आहे, अनेक कार्यकर्ते उपस्थित आहेत, अनेक नेते येऊन गेलेले आहेत, त्यांनी त्याला, अ, शुभेच्छा दिल्या आहेत. मी तर त्याला जरी मी, अ, शुभेच्छा पण मी त्याला आशीर्वाद देतो, कारण शेवटी आम्ही आमच्या आयुष्यात जे काय चांगलं काम चांगलं आहे, वाईट किती घडतं त्याच्या त्याचे नाही, पण चांगले जे मी आयुष्यात काम करत त्याचे आशीर्वाद मी त्याला आज देतो की त्यांनी या भविष्यामध्ये पुण्याचं प्रतिनिधित्व करावं आणि एक चांगलं नेतृत्व त्याच्या अंगी परमेश्वराने घडवं. आणि एक अशा शुभेच्छा एक कार्यकर्ता, एक परिवार म्हणून, एक मित्र म्हणून, त्यापेक्षा मी दोन चार वर्षांनी मोठा आहे हे त्यालाही माहिती आहे, म्हणजे आशीर्वाद द्यायचे मला त्याला अधिकार आहे. एक चांगलं उमदं नेतृत्व आहे, ताकदीने लढणारे, काम करणारे आणि समाजाला दिशा देणारे, त्यामुळे त्याला मी मनापासून शुभेच्छा पूर्वीपासून देतो आणि तो माझा परिवारात नाही, त्यामुळे त्याच्याबद्दल एक चांगलं एक चांगलं नेतृत्व करण्याचा विश्वास आहे.
कार्यकर्त्यांना संबोधित काय बोलणार?
आता कार्यकर्त्यांना तर हे कॅन्टोन्मेंटचा मेळावा याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी ताकदीने काम करावं. ज्या लोकांना चेहरे नाहीत, सर्वसामान्य कुटुंबातले, त्यांना समाजामध्ये आपल्या वंश परंपरेचं काय त्यांना कुटुंबाला म्हणजे नेतृत्व नाही, मग ह्या पक्षामध्ये सर्वसामान्यांना नेतृत्व करण्याची संधी, कारण शिवसेना असा पक्ष आहे त्याच्यामध्ये जे जे नेते झालेत ते सर्वसामान्य कुटुंबातले झालेत आणि त्यांना एक चांगली दिशा देण्याचं काम, त्यांना त्यांना ताकद देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब करतात. आज शासन सर्वसामान्यांच्या घरापर्यंत नेण्याचं काम त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये केलं. लाडक्या बहिणी असेल, मेडिकल असेल, वैद्यकीय योजना, हे सगळ्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. दिशा म्हणजे सरकार काय असतं हे जनतेमध्ये कसं पोहोचलं पाहिजे, एक आदर्श उदाहरण महाराष्ट्रात शिंदे साहेबांनी दिलं. त्यामुळे चांगलं नेतृत्व मिळालं आणि कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहणं नेतृत्व आहे. त्यामुळे याच्यामध्ये भविष्यात हेच सगळं नेतृत्व पुणे शहरामध्ये काम करतील असा माझा विश्वास आहे.
नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत आहे. आपण जो आज कार्यक्रम घेतलेला आहे शिवसेनेच्या वतीनं जो मेळावा, त्या मेळाव्याची रूपरेषा आणि आपल्याला पद जे डिक्लेअर झाले तर आपण पुणे कॅन्टोन्मेंटचे जे प्रमुख आहात तर आपल्या माध्यमातून आज जो कार्यक्रम घेतला आहे किती पद अधिकारी आपण हे केले, त्यांना सन्मानित पत्र दिले, त्यांना पद अधिकारी आपण केले, त्याविषयी Pune Digital Media ला आपण माहिती दिली.
माननीय एकनाथ भाई शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच उदयजी सामंत आमचे संपर्क नेते असतील आणि आमच्या डॉक्टर नीलमताई गोरे उपसभापती महाराष्ट्र राज्य विधान परिषद आणि आमचे रवींद्र धंगेकर आमचे नेते आणि शहराचे अध्यक्ष नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आम्ही जो शिवसेनेमध्ये गेल्या तीन महिन्यापूर्वी शिवसेनेचं काम आम्ही चालू केलं, खऱ्या अर्थाने शिवसेनेचं काम चालू केलं. मुळात मी गेले तीस वर्षापासून शिवसेनेचंच काम करत आहे, परंतु काही मतभेदामुळे आम्ही पक्षापासून थोडं दुरावर होतो, पण आम्ही आता मूळ शिवसेनेत काम करत आहोत. तरी आम्ही या कॅन्टोन्मेंटमध्ये मला हे मतदारसंघाची जबाबदारी दिलेली आहे नीलमताई गोरेंच्या माध्यमातून आणि रवींद्र भाऊ नाना भानगिरेंच्या माध्यमातून. तर या कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये अशी अशांतता होती की पक्ष कसा वाढवायचा या दृष्टीने काम करायला पाहिजे आणि रवी भाऊंनी किंवा नाना भानगिरेंनी आम्हाला बरोबर हेरून नीलमताईंनी आम्हाला त्या पक्षाची या भागामध्ये जबाबदारी करण्याचं काम दिलं. तर या तीन महिन्यामध्ये आम्ही संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढून भाजपला एक पर्याय उभं केलेत. आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टी जरी आमचा मित्र पक्ष असला तरी तो आमचा वैरी नाहीये, परंतु काही वेळा राजकारणामध्ये कोणी कोणाचं मित्र नसतं हे आपल्याला येत्या घडामोडीत दिसतंय. तर आम्हाला जर युती झाली तर आम्ही सन्माननीय मतदारसंघामध्ये प्र प्रभाग आम्ही मागून घेऊ घेऊ शकतो, एवढी आमची ताकद आहे. आणि युती नाही झाली तर प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही आता उमेदवार तयार केलेले आहेत की जेणेकरून आम्ही तिथं आमचे आठ ते दहा उमेदवार तर नक्की निवडून येतील. काही जर थोडे वीक असतील तर ते दोन नंबरची मतं तिथे घेतलेली असतील त्यांनी. एवढी आमची ताकद या मतदारसंघामध्ये आम्ही तयार केलेली आहे आणि करत आहोत. अजून दोन महिने आमच्याकडे वेळ आहे. आमच्या महिला आघाडीच्या देखील आम्ही आता काही पदाधिकाऱ्यांची नेमणूक केली. त्या वैशालीताई गायकवाड यांना आम्ही विधानसभेचा अध्यक्षपदाची नेमणूक केलेली आहे. त्यांच्या माध्यमातून देखील आम्ही महिलांची एक फळी तयार करत आहोत. महिलांची देखील आज जवळजवळ पंधरा एक महिलांचा आम्ही नेमणुका केलेल्या आहेत आणि वीस ते पंचवीस आमचे शाखा प्रमुख असतील, प्रभाग प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील, त्यांच्या माध्यमातून शिवसेनेची साखळी या कॅन्टोन्मेंट मतदारसंघामधून आम्ही नाना भानगिरे आणि रवींद्र धंगेकरांना कशी ताकद मिळेल पुण्यामधून आणि त्यांचा जो लढा चालू आहे आता, आज त्यांनी जो एच एन डी बाबतचा लढा उभारलेला आहे त्यात खरं काय खोटं काय कोर्ट त्याची चौकशी करेल. जरी कोर्ट कोणाच्या सरकारच्या ताब्यात असेल, कोणाच्या ताब्यात असेल, परंतु न्याय देवता आंधळी जरी डोळ्यावर पट्टी असली तरी ती आंधळी नाहीये. न्याय देवतेपुढे संपूर्ण पाडा त्याचा वाचला जाईल आणि जो दोषी असेल तो कोणी असू दे, मुरलीधर मोहोळ असतील, कोणी असू दे, मुरलीधर मोहोळांच्या वरती बोलण्या इतका मी मोठा नाहीये, परंतु रवींद्र भाऊ धंगेकर आता ज्या लढ्यामध्ये आता दिसत आहेत, काही लोक काही पत्रकार यांना प्रश्न विचारतात, शिवसैनिक शिवसैनिक तुम्ही तुम्हीच बोलताय, तर आम्ही सर्व शिवसैनिक पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातील पूर्ण ताकदीने रवी धंगेकरांवरती कुठलाही संकट आलं तर आम्ही त्यांच्यासाठी धावून जाऊन आम्ही त्यांच्या सुखदुःखात त्यांच्या रात्री अपरात्री त्यांच्यासाठी धावून कुठल्याही संकट आलं तर आम्ही अंगावर घ्यायला तयार आहोत. कारण काही पदाधिकारी असतील आमच्या भागातले, एक नगरसेवक आहेत माझी, जे रवी धंगेकरने कधी हातात बिडी घेतली नाही, असा ताडी विक्रेता आमच्या रवी धंगेकरवरती टीका करतो. म्हणजे त्यांना या भागामध्ये त्यांनी जैन धर्मियांची किती जागा वळखवल्यात, किती बिल्डिंगी त्यांनी रिडेव्हलपमेंटला घेऊन त्यांची फसवणूक केली आहे. त्यांचा मूळ धंदाच दारू विकण्याचा आहे. त्यांनी म्हणजे रवी भाऊंवरती टीका करावी, त्यांची लायकी नसताना अशी काही भीमालेसारखे नगरसेवक असतील ते या भागात तोंड तोंड उचकटतात. आम्ही त्यांची मुस्कटदाबी या भागामध्ये केल्याशिवाय राहणार नाही आणि पर्वती आणि कॅन्टोन्मेंटमध्ये शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणात उभारल्याशिवाय आम्ही गप्प राहणार नाही आणि आम्ही त्यांना दाखवून देऊ येत्या निवडणुकीमध्ये. आमचा जरी विरोधक दुसरे कुठले असतील पण मूळ विरोधक आमचा या भागामध्ये तरी आमचा मित्र पक्ष सध्या तरी आम्हाला वाटतो.
अच्छा, आपल्याला जो धुरा आपल्या खांद्यावर दिलेली आहे पक्षाने, तर पुणे महानगरपालिकेची निवडणुकी समोर ठेवून आपण ज्या पदाधिकारी माध्यमातून आज कॅन्टोन्मेंट बोर्डाचे आपण प्रमुख आहात, तर नवीन चेहरे आपण इलेक्शनला नगरसेवकासाठी आपल्या माध्यमातून आपण देणार आहात का, याविषयी माहिती.
नक्कीच नक्कीच. आज आजच आम्ही जवळजवळ पूर्ण मतदारसंघामध्ये आठ ठिकाणी उमेदवार आमचे एवढ्या ताकदीचे तयार केलेले आहेत आणि उरलेल्या ठिकाणी आम्ही चाचपणी आमची चालू आहे. त्यातून म्हणजे बऱ्याच लोकांच्या ह्या म्हणजे रिक्वायरमेंट आलेलं की आम्हालाही तिथं पदाधिकारी करा, आम्हाला लढायचंय. त्यांची आम्ही योग्य ती त्यांचा अभ्यास करून त्यांची ताकद पाहून त्यांना ताकद देऊन, ज्यांच्यावर ताकद नसेल पण ते हुशार आणि अनुभवी असतील त्यांना ताकद देऊन आम्ही त्यांना पक्षात नक्कीच मोठं करू.
कॅन्टोन्मेंट बोर्डच्या माध्यमातून आपण पक्षासाठी नोंदणीच कार्यक्रम काय घेणार त्याविषयी माहिती द्या.
पक्षात या मतदारसंघामध्ये ज्या अडचणी आहेत ते बघा, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, परंतु या भागामध्ये कुठलंही मोठं नाट्यगृह नाहीये किंवा खेळाचं मैदान नाहीये. म्हणजे महत्वाच्या गोष्टी या ज्या आहेत, महिलांसाठी कुठं विसावा केंद्र नाहीये किंवा गार्डन असं सुशोभित एखादं गार्डन नाही की ज्या ठिकाणी महिला मुक्तपणे संचार करू शकतील, व्यायामाला येतील, योगा करतील, असं कुठलंही या भागामध्ये कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये तुम्हाला एकही महानगरपालिका सुसज्ज असं मैदान दिसणार नाही.
गार्डन.
जे गाबळे आहेत त्यांना आम्ही सुचवून त्यांच्याकडनं नक्कीच ते करून घेऊ आणि तो प्रयत्न आमचा राहील. आणि नाहीतर आम्ही पुढच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आम्ही त्यांच्या मागे ताकदीने जसं मागच्या इलेक्शनला उभं राहिलो होतो तसंच पुढच्या इलेक्शनला राहू, नाही तर आम्हाला संधी मिळाली तर आमचाच उमेदवार आम्ही या कॅन्टोन्मेंटमधला उभा करू, म्हणून मी तुम्हाला ग्वाही देतो.
अच्छा, जे आता तुम्ही सांगितलं की रवींद्र धंगेकर यांना सांगण्यात आलंय की तुम्ही फक्त शिवसैनिक शिवसैनिक म्हणतात, शिवसेनेची तुमच्या मागे कोणी कार्यकर्ते दिसत नाही, शिवसैनिक दिसत नाही, त्यानिमित्त आपण जो मेळावा घेतला याविषयी
या रवींद्र धंगेकरांच्या लढ्यामध्ये मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की आम्ही पूर्ण ताकदीने उभे आहोत. त्यांच्यावर कुठलंही संकट आलं आणि त्यांना जर कोणी असे ढोस देत असतील, आम्ही मारू हे ते काही काही आर एस एसचे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या काही ढोस दिले, पण काठीने साफ करत नाही, आम्ही खडक घेऊन पळणारे लोक आहोत. हे ब्याण्णवच्या दंगलीमध्ये बी लोकांनी पाहिलंय आणि राम मंदिराच्या उभारणीच्या वेळेसही कुणी काम केलंय हे सगळ्यांना माहिती आहे. हातात काठी घेऊन राजकारण होत नाही किंवा कुणाला बोलून धमकी देऊन काही होत नाही. आणि रवी धंगेकर सारख्याला जर कोण ढोस देत असेल असा तर तो मूर्खपणा आहे. रवींद्र धंगेकर हे खडाचे शिवसैनिक आहेत आणि त्यांना त्या चक्रव्यूहामध्ये कसं घुसायचं आणि चक्रव्यूहात कसं बाहेर पडायचं याचं चांगलं नॉलेज आहे. तर जाऊन जो कोणी असे बडबड वाचाळवीर असतील त्यांनी विचारपूर्वक असं वक्तव्य करावं आणि त्यांनी बोलणाऱ्यांनी पण भविष्यात सावध राहावं, एवढा मी त्यांना इशारा देऊ इच्छितो.
धन्यवाद.